इडली हा प्रकार असा आहे की कितीही वेळेस बनवला तरी तो खावासाच वाटतो. काय जाणे या इडलीमध्ये काय असतं आणि आपल्यावरती ती काय जादू करते, म्हणून आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं इडली कितीही वेळेस बनवली तरी ती खावीच आणि खाऊ नये असं हे कोणालाही वाटत नसेल. तर इडली ही पांढरी शुभ्र, मऊसूत, लुसलुसीत, कापसासारखी बनवता यावी यासाठी मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि हॉटेलमध्ये मिळते अगदी तसेच ही इडली बनते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला नक्की सांगा तुम्ही सुद्धा अशाच इडल्या बनवतात की नाही.
नमस्कार, मी दीपाली इंगळे तुमचं सर्वांचं जर्नी विथ दीपालीमध्ये खूप खूप स्वागत करते. आज मी माझ्या घरामध्ये इडली बनवलेली आहे आणि इडली बनवली त्यानंतर माझ्या मुलांनी ती इडली खाल्ली आणि इडलीचा वासही सुंदर येत होता घरामध्ये आणि खाल्ल्या खाल्ल्याच पहिला घास जसा मुलांनी खाल्ला तसंच मुलं बोलले की मम्मी आजची इडली जी आहे ती अगदी हॉटेलसारखी परफेक्ट झालेली आहे. लहान आहे मुलं तरीसुद्धा त्यांना चव कळालेली आहे. आणि आता सध्या हिवाळा ऋतू चाललेला आहे आणि हिवाळी ऋतूमध्ये आपल्याकडे जर खूप थंडी असेल तर थंडीमध्ये जे इडलीचं बॅटर आहे ते मुबलक प्रमाणात आपण जे फुलवतो तर ते फुलत नाही आणि त्यामुळे आपली इडली जी आहे तर ती अशी चिवट होते, अशी गचकच होते किंवा बॅटर न फुलल्यामुळे इडली चांगली फुलत नाही, इडली चांगली लागत नाही, ती कडक सुद्धा होते. तर या ज्या सर्व गोष्टी मी सांगितल्या आहे तर या गोष्टी तुमच्यासोबत जर होत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण मी ज्याप्रमाणे हिवाळ्यामध्ये इडलीचं बॅटर बनवते आणि बनवून ते कशा प्रकारे फर्मेंट करू शकता तुम्ही, कारण कडक थंडीमुळे जे बॅटर असतं ते फुलायला फार कमी मदत होते आणि या दिवसांमध्ये सुद्धा आपण अगदी हॉटेलसारखी इडली परफेक्ट प्रमाणात घरी सुद्धा बनवू शकतो. तर प्रमाण जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा हेच प्रमाण घेऊन इडली हे बनवू शकता. तर इडलीला नेहमी दोनास एक प्रमाण कधीही घेऊ नये. दोन वाटी जर तांदूळ असतील तर पाऊण वाटी तुम्ही उडदाची डाळ जी आहे ती घेऊ शकता. याने तुमची इडली अगदी हॉटेलसारखी येणार आहे. आता तुम्ही म्हणणार हॉटेलसारखी का येणार आहे, बघा, आपण हॉटेलमध्ये जेव्हा जातो आणि इडली खातो तेव्हा तिथे खूप पांढरी शुभ्र अशी कापसासारखी मऊसूत इडली मिळते. तर आपली घरी का नाही होत? कारण आपण दोनास एक हे प्रमाण टाकत असतो. तर तुम्ही दोनास एक प्रमाण न टाकता तुम्ही डाळीचं प्रमाण जे आहे ते थोडं कमी करा. आणि बॅटर फुलवण्यासाठी मी ज्या काय पद्धती तुम्हाला सांगितल्या आहे तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच की आपण बॅटर कशा प्रकारे फुलवून इडली ही जी आहे ती हॉटेलसारखी बनवू शकतो. चला तर मग आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी रेशनचा जाड तांदूळ घेतलेला आहे आणि रेशनच्या तांदूळाचीच इडली छान होते आणि ती परवडते सुद्धा आपल्या प्रत्येक मराठी महिलेला. आणि कोणी कितीही म्हटलं तरी इडलीसाठी कोणी रेशनचा तांदूळ वापरणार आहे वापरणार नाही असं होणारच नाही. तर इथे रेशनचा तांदूळ मी चार वाटी घेतलेला आहे. थोडीशी चिमूटभर मी इथे मेथी दाणे घेतलेले आहे आणि ते सुद्धा वेगळ्या वाटीमध्ये घेतलेले आहे. इथे म्हणाल तर चार वाटीसाठी मी दीड वाटी एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे. लक्षात घ्या, आपल्याला दोनास एक प्रमाण नाही घ्यायचं आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे दोनास एक प्रमाण घेतल्यामुळे इडली पांढरी शुभ्र होत नाही आणि हॉटेलसारखे सुद्धा लागत नाही. पण हे सुद्धा प्रमाण घेतल्यामुळे इडली आपल्याला खूप छान अशी चवीला लागणार आहे. आता इथे डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, बघू शकता. आणि धुतल्यानंतर आपल्याला असे पाण्यामध्ये जवळजवळ सात ते आठ तास भिजवून ठेवायचे आहे. जर तुम्हाला सात ते आठ तास भिजवायला जमत नसेल तर तुम्ही चार तासामध्ये सुद्धा इडलीचं जे हे डाळ तांदूळ आहे ते भिजवून वाटून तुमची इडलीसुद्धा होणार आहे. तर आमच्या घराला फ्लॅटला असा एक मोठा टेरेस आहे आणि या टेरेसवरती ऊन येतं मुग मुबलक प्रमाणात आणि म्हणून मी हे डाळ आणि तांदूळ मेथी दाणेसुद्धा स्वच्छ धुवून घेतले होते, असे उन्हामध्ये ठेवलेले आहेत. उन्हामध्ये ठेवल्याने काय होतं, ते इडलीचं बॅटर जे आहे ते फर्मेंट व्हायला खूप छान अशी मदत होते हिवाळ्यामध्ये खास करून. तर बघा, आता संध्याकाळच्या चार वाजेच्या सुमारास मी हे घरात आणलेलं आहे आणि चांगलं भिजूनही गेलेलं आहे डाळ, तांदूळ, मेथी दाणे. आता हे पाणी निथळून मी हे मिक्सरवरती बारीक असं दळून घेणार आहे. खूप बारीक दळावं लागतं इडलीसाठी, तरच आपली इडली छान होते. आणि असा खोलगट असा मी एक डबा घेतलेला आहे आणि या डब्यामध्ये इडलीचं जे बॅटर आहे ते फर्मेंट करण्यासाठी ठेवत असते. आणि आपण जेव्हा इडलीचं हे जे डाळ तांदूळ आहे हे जेव्हा दळत असतो त्यावेळेस मी चार वाटी तांदूळासाठी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे. एक वाटी पोहे नाही घेतले तरी चालतील, अर्धी वाटी इनफ असतात. ते स्वच्छ धुवून घ्यायचे, मग नंतर पाच मिनिटात ते भिजून जातात आणि भिजल्यानंतर आपल्याला ते वाटून घ्यायचे आहे या बाट बॅटरमध्येच. तर बघू शकता मी बॅटर जे आहे ते खूप बारीक असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरवरती.
आणि ज्या डब्याचं झाकण आपल्याला पॅक लागत असेल असाच डबा आपल्याला घ्यायचा आहे. तर माझं बॅटर जे आहे डाळ तांदूळाचं ते वाटून झालेलं आहे आणि वाटल्यानंतर आपल्याला असं छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर आहे हे असं मिक्स केल्यानंतर आपण जेव्हा डबा फर्मेंटसाठी ठेवत असतो तेव्हाच आपल्याला या बॅटरमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटर छान असं फर्मेंट होऊ शकतो. तर आपल्या अंदाजानुसार मीठ हे घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान असं ते ढवळून घ्यायचं आहे. सगळीकडे आपलं जे मीठ आहे ते पसरलं गेलं पाहिजे. आता मीठ टाकल्यानं त्यामध्ये फर्मेंटेशन छान होणार आहे. डबा लावून घ्यायचा आहे. आता एक म्हणजे मी तुम्हाला उन्हामध्ये डाळ तांदूळ ठेवून फर्मेंट होण्यासाठी एक ट्रिक सांगितली. दुसरी म्हणजे आता एक मी अशी तगारी घेतलेली आहे, तुम्ही पातेलंही घेऊ शकता मोठं. आता त्या पातेल्यामध्ये तगारीमध्ये तुम्ही पाणी घेऊ शकता. आता हे पाणी मी गॅसवरती थोडं कोमट करून घेतलेलं आहे आणि कोमट केल्यानंतर खाली रिंग ठेवायची आहे. खाली आपल्याला जमिनीवरती हे ठेवायचं नाही आहे, कारण आपली लादी गार असते, त्या गार असल्यामुळे ते फर्मेंट होण्यास कमी मदत होते. म्हणून रिंगवरतीच आपल्याला पातेलं किंवा अशी तगारी घेऊन त्यावरती हा आपला बॅटरचा डबा आणि तुम्ही कुठल्या कापडाने वरून झाकून देणार असाल तसं झाकून द्यायचं आहे, जेणेकरून बॅटर जे आहे ते फर्मेंट व्हायला खूप छान मदत होते.
तिसरं म्हणजे मी आज तुम्हाला जे सांगणार आहे, तर काही बायका ज्या आहेत त्या बरेच बायका कुकरमध्ये इडलीचं बॅटर फुलवण्यासाठी ठेवून देतात आणि कुकरमध्ये इडलीचं बॅटर ठेवल्यानंतर कुकरचे जे झाकण आहे ते बॅटर फुलल्यानंतर ते झाकण सकाळी उघडत नाही. तर ते झाकण उघडण्यासाठी आपण जी सुई असते झेंडूचा हार आपण जे बनवतो तर ती मोठी सुई घ्यायची आणि कुकरचं जी शिट्टीची जागा असते ती शिट्टी काढायची आणि त्यामध्ये ती सुई फक्त घालायची, म्हणजे त्यामध्ये जी हवा असते ती फक्त रिलीज करायची. रिलीज केल्यानंतर ती हवा आपोआप ती शिट्टीच्या द्वारे निघून जाईल. निघाल्यानंतर तो तुमचं जे कुकरचं झाकण आहे ते आपोआप उघडून जाणार आहे. कुकरचं जे झाकण आहे ते अगदी पॅक लागून जातं, पण तुम्ही जशी ती हवा रिलीज करणार तसं ते झाकण सैल होऊन जाईल आणि तुमचं जे कुकरचं झाकण आहे ते सुद्धा निघून जाईल. पण याच्या पुढे तुम्ही कुकरमध्ये पीठ न आंबवता एका डब्यातच आंबवा आणि डबा जो आहे तुम्ही गरम पाण्याच्या पातेल्यामध्ये तो डबा ठेवून अशा प्रकारे तुम्ही पीठ आंबवू शकता. तर कशा वाटल्या माझ्या आजच्या ह्या सर्व ट्रिक मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच हॉटेलसारखी तुम्ही लुसलुशीत पांढरी कापसासारखी इडली बनवून बघा, चवीला फार उत्तम लागते आणि तुम्हालाही कळेल की ही खरंच हॉटेलसारखी म्हणजे हॉटेलमध्ये मिळते सेम तशीच आहे.
आता सकाळी बघा, मी उठल्यानंतर हा डबा उघडलेला होता आणि उघडल्यानंतर बघा बॅटर किती सुंदर असं फुललेलं आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही या ज्या ट्रिक आहे ते वापरू शकता. एक तर उन्हात ठेवा किंवा ऊन जर नसेल तर तुम्ही अशा प्रकारे गरम पाण्यामध्ये बॅटरचा डबा ठेवून द्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित असं झाकून घ्यायचं आहे. झाकल्यानंतर तुमचं बॅटर जे आहे ते शंभर टक्के फुलणार म्हणजे फुलणार. आता ते फुलल्यानंतर त्याच्यातली हवा आपल्याला रिलीज करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर बघा बॅटर खाली गेलेलं आहे. आता इडली बनवण्यासाठी घेऊयात. तर बघा इडली बनवण्यासाठी आपल्याला खाली तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याने इडली पटकन निघून येते आणि तळाला चिटकत नाही. अशा प्रकारे तेल लावून घेतल्यामुळे आपली इडली तळाला चिकटणार नाही किंवा तुम्ही जर कापड ठेवत असाल, सुती कापड, तो सुद्धा चालणार आहे, त्याने सुद्धा तळाला चिटकत नाही. अलगद अशी इडली निघून येते. दहा मिनिटात मोठ्या गॅसवरती इडली आपली ही बनून जाते. आता थोडं टॅप करून घेतलेलं आहे जेणेकरून बॅटर स्प्रेड व्हावं म्हणून. इथे मी पाणी उकळत ठेवलेलं होतं आणि माझ्याकडे लिंबू नव्हतं तळाशी टाकायला, म्हणून मी विदाऊट लिंबाचाच पाणी ठेवलेलं आहे उकळत ठेवायला. आता बघा वरचा जो इडलीचा बॅटरचा ट्रे आहे तो दोघं इडल्यांच्या मध्ये एक इडली बसेल असा आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून वरच्या ट्रेचं खालच्या इडलीवरती पाणी गळू नये म्हणून. आणि गॅस बघाल तर मी मोठाच केलेला आहे जेणेकरून दहा मिनिटात आपली इडली तयार होणार आहे. बघू शकता इडली अगदी दहा मिनिटात तयार झालेली आहे आणि पांढरी शुभ्र दिसत आहे. अजून मी तुम्हाला दाखवलेली नाही आहे ती मऊसूत आहे की नाही, पण रंगाने तुम्हाला दिसत असेल पांढरी शुभ्र अशा आपल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. एक पाच मिनटं त्याची गरम वाफ निघाल्यानंतर मला चमच्याची सुद्धा किंवा सुरीची सुद्धा गरज नाही पडत आहे काढल्या ट्रेवरून काढण्याची, तर मी हातानेच अशी काढलेली आहे. अलगद अशी निघालेली आहे, माझे बोटंसुद्धा भरलेले नाही आहेत आणि किती स्पॉन्जी झालेली आहे, मऊसूत झालेली आहे, पांढरी शुभ्र झालेली आहे. बघा माझ्या बोटांना सुद्धा लागत नाही आहे इडलीचं बॅटर, इतक्या अलगद अशा इडल्या ह्या निघत आहे. तर अशा प्रकारे आपल्या या इडल्या बनवू शकता तुम्ही. आणि मी पटापट इडल्या काढून घेतलेल्या आहे. आता तुम्ही जर चमच्याने काढत असाल किंवा सुरीने काढत असाल तर त्यासुद्धा मी तुम्हाला काढून दाखवते. आणि सुरीने किंवा चमच्याने काढत असाल तर इडल्या बघा अलगद अशी निघालेली आहे. आपण जेव्हा इडली काढतो तर जोर लावावा लागतो कधी कधी, पण या वे यावेळेस म्हणजे अशा बॅटरने घातल्यामुळे तर जोरसुद्धा लावावा लागत नाही.
तुम्हाला इडलीची जाळीसुद्धा मी दाखवत आहे पाठीमागून. तुमच्यासुद्धा इडल्या अशाच होतात का? मला नक्की सांगा अशाच बनतात की नाही, आणि मलासुद्धा बोला, मला खायला आवडतील. आता पहिली बॅच झाली होती, आता दुसरी बॅच इडल्यांची मी ठेवलेली आहे आणि तुम्हाला दाखवत होती किती छान अशा फुगून आलेल्या आहेत, टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि त्याची वाफही निघत आहे. गरम गरम आहेत, अजून मी काढल्या नाहीत पण तुम्हाला दाखवत आहे. खूप सुंदर अशा इडल्या झालेल्या होत्या, नक्की बघू बनवून बघा. इडल्या झाल्या झाल्या लगेच मी अशा ताटामध्ये काढल्या आणि मुलांना दिल्या लगेच खायला. आता एक इडली काढलेली आहे, ती मोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला कळालीच असेल किती स्पॉन्जी झालेली आहे, कापसासारखी मऊ मऊ ला दिसत आहे, तशीच खायला सुद्धा लागत होती. तर माझ्या घरी येणार असाल तर नक्की सांगा, मी नक्की बनवून देईन तुम्हाला पण.
तर आजची इडली जी आहे ती माझी हॉटेलसारखीच झालेली आहे. अगदी पांढरी शुभ्र, मऊसूत आणि लुसलुशीत. काय पदवी देता येईल मी बनवलेल्या इडलीला ते मलाच जाणे. खूप सुंदर अशी लागते आहे, अप्रतिम लागत आहे खायला. तुम्हीही नक्की बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही अशीच बनवता की तुमची अशी बनत आहे की नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बघून मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया आपण पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.